नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Manis Recipe या कुकिंग चॅनलमध्ये. आज मी इथे तुम्हाला चिंच स्टोअर कशी करायची ते शिकवणार आहे. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि सोबत बेलच्या आयकॉनला प्रेस करून ठेवा. तर आता इथे चिंच आपल्याला वर्षभराची साठवून ठेवण्यासाठी फुल प्रोसेस इथे डिटेल दाखवणार आहे. हे हिंग आहे, तुम्ही पावडर पण वापरू शकता. हा खडा हिंग आहे, याला कुटून घेणार आहे थोडंसं. आणि कुटून झाल्यानंतर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जेवढी तुमची चिंचेची क्वांटिटी आहे त्या अंदाजाने तुम्ही इथे मीठ टाका. खाली तुम्हाला इंग्लिश सबटायटल लिहून येत आहे, ज्यांना मराठी समजत नाही त्यांच्यासाठी. परत याला थोडंसं मीठ टाकून कुटलेलं आहे आणि त्यानंतर आता हे वाटीत सगळं काढून घेणार आहे कुटलेलं हिंग आणि मीठ, आणि त्यामध्ये आता पाणी टाकून देणार आहे थोडंसं, म्हणजे ते डिझॉल्व्ह होईल सगळं व्यवस्थित पाण्यामध्ये. आणि त्याला तसंच ठेवून दिलेलं आहे थोडा वेळ. तोपर्यंत चिंचेकडे आपण वळूया. चिंच ज्या आणल्या होत्या त्या झाडाच्या तोडून आणलेल्या होत्या ह्या शेतातल्या, त्यामुळे ते थोड्याशा ओल्या होत्या, त्यामुळे त्याला मम्मीने थोडंसं वाळवून घेतलं. वाळवले ह्यासाठी की त्यातले जे बिया असतात, चिंचोके असतात, ते काढून घेण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खाली जे सबटायटल लिहून येत आहे ते पाहून तुम्हाला हसू येईल. काही काही गोष्टी ज्या घरामध्ये बोलल्या जातात आमच्या बॉर्डरवर गावाच्या, त्या मी इथे लिहून दिलेल्या आहेत. तुमच्याकडे काय काय म्हणतात याच गोष्टींना तर तुम्ही सांगा. कॅप्शन वाचून सोबतच तुम्ही व्हिडिओची मजा पण घ्या. आणि आता इथे अशा प्रकारचे हे चिंचोके निघतात, याला चिंचोके म्हणतात. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. आणि याच्यापासून हे खायला पण चांगले लागतात भाजून, कोण कोण खातं ते पण कमेंट करून सांगा, खूप छान लागतात. तर आता इथे चिंचा वाळल्यानंतर उन्हामध्ये सगळ्या फोडून त्याची बिया काढून घेतलेल्या आहे चिंचेच्या, आणि त्यानंतर त्याला मोठ्या एका पातेल्यात ट्रान्सफर केलेलं आहे. खाली तुम्ही टायटल वाचू शकता. आणि त्यानंतर आता हिंग मिठाचं पाणी केलेलं होतं ते आता इथे लावून देणार आहे. आणि आता व्यवस्थित याला ह्या पाण्याला जो फ्लेवर आत्ताच लावताना जो येतोय ना हिंगाचा आणि मिठाचा, तो इतका छान येतो आहे. आणि चिंच तुमची वर्षभर काय वर्ष 2 वर्ष सुद्धा खराब होत नाही. माझी खूप वर्षांची होती तरी ती खराब झालेली नव्हती. अशा प्रकारे जर तुम्ही बनवून ठेवलं तर. तर आता इथे याला सगळं मिक्स करून घेणार आहे. सगळी हिंग मिठाची कोटिंग हे चिंचेला लागली पाहिजे आणि एकदम मस्त फ्लेवर येतो आहे हिंगाचा घरामध्ये, आणि ही खायला पण खूप छान लागते चिंच. सोबतच आणखी एक चिंचेची छान रेसिपी घेऊन येणार आहे मी, एकदम सगळ्यांना आवडेल अशी आणि सोपीतल्या सोपी. तर ती तुम्ही अजून पाहिजे असेल तर चॅनल लवकर सबस्क्राईब करून ठेवा. आता हे चिंचोक्यांचा खेळ कोणी कोणी लहानपणी खेळलेला आहे, अजून पण मला तो खूप आवडतो खेळायला. त्याला चंफूल म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगा. चंफूल म्हणजे आपल्या नवीन काळातल्या लोकांसाठी लुडो. तर आता सगळं इथे पाणी लावून झाल्यानंतर थोडंसं पाणी आवश्यकता वाटल्यास तुम्ही नंतर याला लावायचं आहे, एकदम थोडंसं एकदम पाणी.
आणि त्यानंतर आता गोळा बनतो आहे का ते बघून घ्यायचं आहे. आता याचा व्यवस्थित असा गोळा बनतो आहे, एकजीव झालेले होतं आहे ते चिंचा सगळ्या. आणि त्यानंतर आता असं त्याचे असे हवे त्या आकाराचे मोठे छोटे तुम्हाला ज्या साईजचे हवे असेल त्या साईजचे बॉल तुम्ही इथे करून ठेवायचे आहे. ते पुढं मी सांगते शेवटी व्हिडिओमध्ये की स्टोअर कसे करायचे ते शेवटी सांगितलेलं आहे व्हिडिओच्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आता अशा पद्धतीने राहिलेले सगळे बॉल्स इथे आता करून घेणार आहे पटापट. तर आता बघू शकता सगळे बॉल्स इथे करून झालेले आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला आत्तापर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर एक थम्सअप लाईक द्यायला विसरू नका, सोबतच शेअर करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांना ही रेसिपी समजेल मग. आणि सगळे इथे बनवून झाल्यानंतर आता आपल्याला याला थोडंसं उन्हात ठेवायचं आहे, कारण आपण याला पाणी लावलेलं आहे. पहिले चिंचा यासाठी वाळवल्या होत्या की बिया त्याच्या पटपट मोकळ्या होतात, साईडला होतात चिंचोके म्हणून. आणि त्यानंतर याला परत उन्हात ठेवून द्यायचं आहे. सोबतच बाकीच्या उन्हाळ्याची रेसिपी पण चालू आहे, तुम्हाला खाली दिसत असेल मागे व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर आता याला उन्हात ठेवणार आहे. एखादा दिवस तुमच्याकडे ऊन किती येतं त्यावर डिपेंड आहे. इथे एकदम मोकळं ऊन येतं, कुत्र्याला मध्ये यायचं आहे बहुतेक इथे, त्यामुळे मी गेट लावून घेणार आहे पटकन. तर ऊन किती तुमच्याकडे येतं त्यावर डिपेंड आहे. आणि 1 ते 2 दिवस याला व्यवस्थित उन्हात सुकवून घ्यायचं आहे. आणि उन्हात सुकल्यानंतर आता तुम्हाला हे चिंच जी आहे ती एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एक लॉक बॅगमध्ये, झिपलॉक बॅगमध्ये तुम्ही भरून ठेवायची आहे. आणि तुमच्या इथे वातावरण ह्युमिड असेल तर तुम्ही सरळ त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे बॅगमध्ये टाकून. आणि एअरटाईट कंटेनरमध्ये बॅगमध्ये टाकून तुम्ही ठेवून दिलं की तुमची एक वर्ष 2 वर्षापेक्षाही चिंच जास्त टिकेल. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर होऊन जाऊ द्या जास्तीत जास्त शेअर, सोबतच एक थम्सअप द्या, लाईक करा आणि चॅनलला लवकर सबस्क्राईब करून ठेवा. अशा छान छान रेसिपीज मी अजून घेऊन येत आहे, उन्हाळ्याच्या म्हणा, वाळवणीचे म्हणा किंवा व्लॉग म्हणा. तर भेटूया पुढच्या एक छान छान नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.